नमस्कार मित्रांनो, Digital Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. या घडीची सर्वात मोठी बातमी, उद्धव ठाकरेसाठी आनंदाची बातमी तर भाजप शिंदे गटासाठी धोक्याची घंटा. उद्धव ठाकरे लोकप्रिय नेते तर अमित शहा विश्वासघातकी. काय सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर तुम्ही जर आमचं चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. मित्रांनो, संघ आणि भाजपने एक सर्वे केला, तुमच्या मनातील लोकप्रिय नेता कोण असा प्रश्न करण्यात आला. त्यावर जनतेने आपलं मत त्या ठिकाणी व्यक्त केलं आहे. उद्धव ठाकरेवरच आमचा विश्वास आहे, उद्धव ठाकरेच लोकप्रिय नेते आहेत. अमित शहानी अडीच वर्ष मुख्यमंत्रीपद देऊ असं म्हटलं होतं, मात्र नंतर शब्द फिरवला. उद्धव साहेबांचा विश्वासघात केला, शिवसेना पक्ष फोडला, उद्धव ठाकरेंच्या अनेक नेत्यावर ईडीच्या कारवाई सुद्धा केल्या. हे राज्यातील बहुसंख्य लोकांना आता खरं पटत आहेत. अमित शहापेक्षा उद्धव ठाकरेवरच आमचा जास्त विश्वास आहे असं राज्यातील जनतेचं म्हणणं आहे. त्यामुळे आता या सर्वेने भाजप व शिंदे गटात चिंतेचे वातावरण निर्माण झाले आहेत. मित्रांनो, आपल्याला या संदर्भात काय वाटतं, आपलं मत नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.